यानंतर मी विनंती करतोय माननीय श्री अंगद पांडुरंग पवळे सर, आदर्श शिक्षक आदरणीय अंगद पांडुरंग पवळे सर ठिकाणी सन्मान करावा. विद्यार्थ्यांच्या पंखात बळ देऊन आकाशात भरारी घेण्यासाठी आपण करीत असलेला अथक प्रयत्न. विद्यार्थ्यांच्या पंखात बळ देऊन आकाशात भरारी घेण्यासाठी आपण करीत असलेला अथक परिश्रमाची जाणीव ठेवत आपल्या शिक्षणाचे आद्य प्रवर्तक आदर्श शिक्षक पुरस्कार गौरवण्यात येत आहे, याचा आम्हा सर्वांना अतिशय जास्त आनंद होतोय. मराठवाड्यातील लातूर सारख्या दुर्भिक्षित असलेल्या ग्रामीण भागात चलबुर्गा तालुका औसा येथील जिल्हा परिषद शाळेत बालबोध मुलांच्या हाती वही पेनासोबतच संगणक हाताळण्यात देण्यात लहान वयातच आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून आपण देत आहात. आपल्या या कार्याचा गौरव म्हणून आज हा आपला सन्मान होतोय. सरांची विशेष कार्याची बाब सांगायची झाली तर जे विद्यार्थी सरांच्या परीक्षेत उत्तीर्ण होतात आणि बहारदार कामगिरी करतात अशा विद्यार्थ्यांना सर आजपर्यंत स्वखर्चाने संगणक संच भेट देऊन त्यांचा सन्मान करतात. ही अतिशय जास्त कौतुकास्पद बाब आहे. आजपर्यंत सरांनी 11 संगणक संच विद्यार्थ्यांसाठी दिलेले आहेत.
सर समोर.
सरांच्या ज्ञानासोबतच्या संस्काराचे आणि देशाभिमानाचे धडे आजपर्यंत आपण विद्यार्थ्यांना देत असून भारत मातेचा सर्वगुण संपन्न असा विकास करण्यासाठी आपण कार्य करत आहात. आपल्या या कार्याचा गौरव करत असताना संस्थेस अतिशय आनंद होतोय.